ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जनसुराज्य शक्ती पक्षाचा उद्या सोमवारी युवा व कार्यकर्ता संवाद मेळावा, सर्व कार्यकर्त्यांना उपस्थित राहण्याचं समित कदम यांचे आवाहन. सोमवारी 11 मार्च रोजी जनसुराज्य शक्ती पक्षाचा युवा व कार्यकर्ता संवाद मेळावा आयोजित करण्यात आला आहे. यामध्ये प्रमुख मार्गदर्शन आमदार डॉक्टर विनय कोरे हे करणार असून यामध्ये पक्षाचे पुढील काळामध्ये होणारे ध्येय धोरणे आणि कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश सोहळा तसेच कार्यकर्त्यांचा संवाद मेळाव्याचं आयोजन केलं आहे. तरी सर्व कार्यकर्त्यांनी उपस्थित राहण्याचं आवाहन प्रदेशाध्यक्ष समित दादा कदम यांनी केलं आहे. पाहूया पुढे काय म्हणतात ते.
उद्या 11 मार्च रोजी मिरज येथे जनसुराज्य शक्ती पक्षाचा त्या ठिकाणी सुराज्य संवाद असा एक मेळाव्याचा कार्यक्रम त्या ठिकाणी आम्ही घेतलेला आहे. पक्षाचे सर्वेसर्वा अध्यक्ष डॉक्टर आमदार विनयजी कोरे सावकार साहेब हे प्रमुख मार्गदर्शक आणि कार्यक्रमाचे मुख्य निमंत्रक असतील आणि त्याचबरोबर कोल्हापूर जिल्हा बँकेचे संचालक विजयसिंह माने, कोल्हापूर मार्केट कमिटीचे जनसुराज्य शक्ती पक्षाचे उपाध्यक्ष शंकरांना बारगीर, गोकुळ दूध संघाला जनसुराज्याचे संचालक आहेत अमरसिंह पाटील, करणसिंह गायकवाड आणि इतर सर्वच पक्षाचे पन्हाळा नगरपालिकेचे नगराध्यक्ष, नगरसेवक, जिल्हा परिषदेचे आजीमाजी पदाधिकारी आणि सर्वच प्रमुख कार्यकर्ते सांगली, कोल्हापूर, सोलापूर, जत इतर ठिकाणावरचे सर्वच पक्षाचे असणारा एक पक्षाचा मेळावा त्या ठिकाणी आम्ही ठेवत आहोत. आणि दरवर्षी कधी वारणेला असतो, कधी मिरजेला असतो, असे वेगवेगळ्या ठिकाणी मेळावे त्या ठिकाणी आमच्या पक्षाचे घेतले जातात. याला एक मिरजेला घ्यायचा असा एक सगळ्या कार्यकर्त्यांचा हट्ट होता आणि मानस त्या ठिकाणी आमचा होता. त्यामुळे उद्या पक्षात काही नव्या अशा तरुण कार्यकर्त्यांचा त्या ठिकाणी आम्ही आणि प्रमुख काही सिनियर मंडळींचा प्रवेश त्या ठिकाणी पक्षात घेतो आहे. आणि त्याचबरोबर एक हा येणाऱ्या बदलत्या राजकीय परिस्थितीत कशा पद्धतीनं आपण गेलं पाहिजे असे एक पक्षाच्या कार्यकर्त्यांची अशी उहापोह चर्चा आमची त्या ठिकाणी उद्या होणार आहे. आणि उद्या संध्याकाळचा हा मेळावा झाल्यावरती एक कार्यकर्त्यांच्यामधला उत्साह, त्यांचं मत, कशा पद्धतीने पक्षाचं काम चाललं आहे, चालवलं पाहिजे, हे सगळे समजून घेण्याचा प्रयत्न आम्ही सगळे कार्यकर्ते त्या ठिकाणी करणार.
महानकार्य न्यूजसाठी आदिमाने, मिरज.